सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक पाच हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक तीन हजार एकशे पस्तीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड आवक सहाशे एकाहत्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे कराड आवक एकशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे धुळे आवक एक हजार पाचशे नव्वद क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे नागपूर आवक तीन हजार क्विंटलची कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे इंदापूर आवक तीनशे चौवेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे भुसावळ आवक चौसष्ट क्विंटलची कमीत कमी दर एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये